पण मग आता जे लोक मुलं पॅकेटचे फूड्स खातायत, त्याचा शरीरावर काय परिणाम होतो?
सर, त्याच्यामध्ये एक प्रकारचा गॅस असतो. तुम्ही ऑब्झर्व केले कुठले पॅकेट्स असे छोटे नाही, नायट्रोजन गॅस असतो त्याच्यामध्ये.
हो, हो, हो. करेक्ट आहे.
हाच गॅस फ्रीजमध्ये पण आढळतो. जी लोकं फ्रीजमध्ये ठेवतात, कणिक भिजवून ठेव, भाज्या ठेव, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी चांगल्या पॅकेजिंगमध्ये ते ठेवावं.
ओके. हां.
वेगवेगळे ग्लासचे कंटेनर मिळतात की जेणेकरून तो गॅस त्याच्यामध्ये जात नाही. ही पहिली गोष्ट.
ओके.
सेकंड, फ्रीजमध्ये ठेवूच नाही. वेळ असेल तर आत्ता आणायचं, बनवायचं, संपवून टाकायचं. ओके.
ओके.
आणि पॅकेटमध्ये पण तोच गॅस असतो जो आपल्या पोटासाठी हानिकारक आहे. सो अपचनाचे त्रास होणं, कॉन्स्टिपेशन लहान मुलांमध्ये होतं.
ओके.
बिस्किट्स का वाईट हा पदार्थ आहे ना बिस्किट सर, ह्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं, बाळं अगदी कुपोषित होतात, पोट साफ होत नाही, बाळ खात नाही आणि खाल्लं तरी अंगाला लागत नाही.
हां. लाग
आणि आपण म्हणतो वजन नाही वाढवत, वजन नाही वाढत, द्या वरनं टॉनिक, इम्युनिटी खराब, सारखं सारखं आजारी पडणारे, उंची वाढणार नाही.
करेक्ट आहे.
मग पॅकेटच्या फूडमुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हं.